त्याच्यावर लाल रंगानं प्रहार होतो. हे क्रांतिकारी विचाराने, शांतीच्या विचारानं आम्हाला समोर जायचं आहे. मित्र, ह्या हे तुमची गर्दी पाहून आम्हाला फायदा घ्यायचा नाही या गोष्टीचा, पण काही लोक या गर्दीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतोय म्हणून बोलावं लागतं. आता हे नाही, सभा आहे ना, राजकीय सभा तू घे, आम्ही पण घेतोय, पण या गर्दीसमोर बोलण्यात काही लोकांना एवढा उत्साह आलेला आहे तर हे लोक दहीहंडी पाहिले तर हे यांचेच भाषण ऐकावं लागतं. तुम्ही बोलले म्हणून बोलायची वेळ आली आणि तू आमच्यात काय बरोबरी करतोय? एकशे पंधरा वेळा रक्तदान केलाय बच्चू कडून, साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर आम लोकांसाठी, एक गुन्हा स्वतःसाठी नाही आहे. आणि शेवटपर्यंत शेवटच्या अतिशय गोर गरीब, कुठल्याही जाती धर्मातला असेल, जो जो अडचणीत असेल, जो जो काय कुठेतरी संकटात आला असेल, तर हा बच्चू कडू तुमचा कार्यकर्ता म्हणून कान पकडून तुमच्या सोबत उभा राहिल्याशिवाय. आम्ही कामाच्या भरोश्यावर राजकारण करू, कामाच्या ताकदीवर राजकारण करू. धर्म आणि जात आडवी आणून राजकारण करणं हे आमच्या स्वभावात नाही. आम्ही कोणाचा पाठिंबा घेत नाही, दिला तरी घेत नाही, उलट आम्ही खंबा रोवल्याशिवाय राहत नाही. हे भूमिका आमची आतापर्यंत राहिलेली आहे. तुम्ही पाठी सरकार चलेंगे अचलपुर चांदूर बाजार से, यहाँ से चलाएंगे सरकार को. और वो सरकार जो किसान के लिए, जो युवा के लिए, जो मजदूरों के लिए और एक धर्म और एक जात के लड़े, पूरे हिंदुस्तान की लड़ाई खड़ी कर देंगे, पूरे हिंदुस्तान की लड़ाई खड़ी देंगे. अरे तुम्ही तुम्ही नावापुरतं देवा दाराचे नाव घेता देवाचे. मागच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा होता. साले हो, एकही डाव तुम्हाला नाव आठवलं नाही प्रभू रामचंद्राचं. तुमच्या बाप दादानं जेवढं जय श्रीराम नाव नाही घेतलं असेल तेवढं या निवडणुकीत घेतलं आणि ते मतासाठी साले हो. ये हम दिल में रखते हैं प्रभु रामचंद्र, तुम हाथ में रखते हैं, मुंह में रखते, खाली वोट के लिए, खाली वोट के लिए. स्वतःच्या ताकदीवर तुमच्या आशीर्वादावर निवडून आलेला आहे. त्यानं तुमच्या आमची बरोबरी करण्याची कुठली अवकात तुमची नाही आहे, लक्षात घ्या. काय अवकात नाही यांची. आणि म्हणून आपण यांना पुन्हा सांगतोय, अभी तो दिनेश बुब पंद्रह दिन के पहले मिल गए, थोड़ा दो महीने पहले हाँ बोलते थे ना तो फिर मजा आती थी और कुछ, और कुछ मजा आती थी. आणि म्हणून आता हे जाऊ द्या, एखादं बावळट पोट्टा आहे आपल्या जिल्ह्यात असं समजून सोडून द्या साले. आणि म्हणून आपल्या सर्वांचा आभार, धन्यवाद. एकदा भारत माता की जोरानं नारा उद्या.